कोरेगावसह सुलतानवाडी गोळेवाडीतील शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेसाठी नोंदणी करावी, ग्राम महसूल अधिकारी के.टी. तथा किरण पवार यांचे आवाहन. शेतकऱ्यांना ओळख क्रमांक मिळावा यासाठी राज्य सरकारकडून ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत कोरेगाव शहरासह सुलतानवाडी आणि गोळेवाडी येथील सर्व शेतकऱ्यांचे शेतकरी ओळख क्रमांक अर्थात फार्मर ID तयार करण्यात येत आहेत. शेतकऱ्यांनी विलंब न लावता नोंदणी करावी असे आवाहन कोरेगावचे ग्राम महसूल अधिकारी के.टी. तथा किरण पवार यांनी केले आहे. कोरेगाव शहरासह सुलतानवाडी आणि गोळेवाडी हा तलाठी सजा असून ज्या शेतकऱ्यांनी अद्याप नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तात्काळ नोंदणी करावी यासाठी महसूल प्रशासन प्रयत्नशील आहे. डॉक्टर संगमेश कोडे, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, उदयसिंग कदम, मंडल अधिकारी शिवाजीराव पिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव ग्राम महसूल अधिकारी कार्यालयात शेतकरी नोंदणीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती पवार यांनी दिली. शेतकरी ओळखपत्राचा विविध योजनेसाठी अपेक्षित फायदा होणार आहे. PM किसान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यामध्ये सुलभता येणार आहे. पीक कर्ज मिळण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी पायाभूत निधी व शेतीच्या विकासासाठी इतर कर्जे उपलब्ध करून घेण्यात सुलभता येणार आहे. पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईसाठी सर्वेक्षण करणे, किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी या बाबी होणार आहेत. यासोबतच शेतकऱ्यांसाठी कृषी कर्ज, वित्त निविष्ठा आणि इतर सेवा देणाऱ्या यंत्रणांना कृषी सेवा सहजपणे उपलब्ध करून देता येणे शक्य होणार आहे. विविध सरकारी योजनांचा लाभ कृषी व संलग्न विभागांना शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संचाच्या उपलब्ध आकडेवारीच्या आधारे योजनांचा लाभ वितरित करण्यामध्ये सुलभता येणार आहे, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. लाभार्थ्यांना वारंवार प्रामाणिकीकरणाची आवश्यकता राहणार नाही. शेतकऱ्यांना वेळेवर कृषीविषयक सल्ले, विविध संस्थांकडून संपर्क करण्याच्या संधीमध्ये वाढीसह नाविन्यपूर्ण कार्यक्रमाच्या विस्तार व प्रचारास सफलता प्राप्त होणार आहे. शेतकऱ्यांनी शासकीय योजनांचे लाभ प्राप्त करून घेण्यासाठी कोरेगाव ग्राम महसूल अधिकारी कार्यालय, नगरपंचायत इमारत, बाजारपेठ, कोरेगाव येथे समक्ष संपर्क साधून अथवा आपल्या आधार नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरून ऑनलाईन ॲप्लिकेशनद्वारे शेतकरी ओळख क्रमांक प्राप्त करून घ्यावा, असे आवाहन पवार यांनी केले आहे. ॲग्रीस्टॅक नोंदणीसाठी ग्राम महसूल सहाय्यक सूरज सरगडे, मानद सहाय्यक संतोष बर्गे हे ग्राम महसूल अधिकारी कार्यालयात उपलब्ध राहतील. शेतकऱ्यांनी समक्ष येऊन त्यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन पवार यांनी केले आहे.
मौजे कोरेगावमधील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की जे शेतकरी ओळखपत्र काढायचे आहेत आपले, ते सर्वांनी ताबडतोब काढून घ्यायचे आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपले ओळखपत्र काढून घेतलेले आहे त्यांना त्या ओळखपत्रामुळे जे काही शासनाच्या कल्याणकारी योजना आहेत त्या योजनांचा लाभ घेता येणार आहे. तसेच महाराष्ट्र शासनाने आता या ज्या शेतकरी ओळखपत्र आहे, हे शेतकरी ओळखपत्र प्रत्येक शेतकऱ्याशी निगडीत असलेल्या प्रत्येक योजनेसाठी कंपल्सरी केलेलं आहे. म्हणजे हे शेतकरी ओळखपत्र जर नसेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की जे शेतकऱ्यांचे खातावाईज यादी आम्ही प्रत्येक व्हॉट्सॲप ग्रुपवरती नंतर सर्व कार्यालयांमध्ये प्रसिद्ध केलेले आहे. त्यातील ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र काढून घेतलेले नाही आहेत त्यांनी ताबडतोब आपली शेतकरी ओळखपत्र काढून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे शेतकरी स्वतः घरी स्वतःच्या मोबाईलवरून सुद्धा सेल्फ रजिस्ट्रेशनमधून स्वतःची ओळखपत्र घरीच काढू शकतात. आणि अधिक माहिती किंवा काही तुमच्या अडचणी असतील किंवा शंका असतील किंवा शेतकरी ओळखपत्र ज्या शेतकऱ्यांना काढता येत नसेल त्यांनी तलाठी कार्यालयाशी संपर्क करायचा आहे. त्यांची ताबडतोब इथं शेतकरी ओळखपत्र काढून दिले जाते.